जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भजन व अभंग स्पर्धा 2024 खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या संकल्पनेतून pune जिल्ह्यातील pune शहरासह Baramati, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी आणि हवेली या तालुक्यातील हौशी गायक, कलावंत, भजनी मंडळ यांच्यासाठी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भजन व अभंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 दरम्यान ही स्पर्धा घेण्यात येणार असून पाणी वाचवा आणि स्वच्छता ही या स्पर्धेची मध्यवर्ती संकल्पना आहे. या स्पर्धेसाठी एकूण 8 केंद्र निश्चित करण्यात आली असून स्पर्धेची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 अशी राहील. यातून विजयी झालेल्या भजनी मंडळांची अंतिम स्पर्धा आदरणीय पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत 14 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे. तालुका निहाय स्पर्धेची तारीख आणि केंद्र पुढील प्रमाणे आहेत. इंदापूर तालुक्यासाठी 28 जानेवारी रोजी इंदापूर इथं, पुरंदर तालुक्यासाठी 2 फेब्रुवारी रोजी सासवड इथं, दौंड तालुक्यासाठी 31 जानेवारी रोजी दौंड इथं, हवेली तालुक्यासाठी 3 फेब्रुवारी रोजी फुरसुंगी इथं, भोर आणि वेल्हा तालुक्यासाठी 5 फेब्रुवारी रोजी नसरापूर इथं, मुळशी तालुक्यासाठी 7 फेब्रुवारी रोजी पौड इथं, pune शहरासाठी 9 फेब्रुवारी रोजी pune इथं, Baramati तालुक्यासाठी 11 फेब्रुवारी रोजी मोरगाव इथं ही स्पर्धा पार पडेल. तरी आपण या स्पर्धेत अवश्य सहभागी व्हावं ही विनंती. अधिक माहितीसाठी तालुक्यातील संबंधित व्यक्तींना संपर्क करता येईल किंवा सुप्रियाताई सुळे यांच्या वेबसाईटला भेट द्यावी ही विनंती.